अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा.
या सरकारमध्ये या लोकांची मानसिकताच नाही, यांना कृषी खातच कळत नाही. या ठिकाणी या सरकारमध्ये दोन कृषी मंत्री बदलले. एक कृषी मंत्री म्हणतो की कोरड्या ढेकळाचा सातबारा पंचनामा करायचा का, दुसरा जो आला तोही ध्यानावर नाही. आणि आजच्या तारखेला तिसरा जो मुख्यमंत्री म्हणतो की या ठिकाणी ओला दुष्काळ काय आहे. मग या चुतमारीच्यांना आराम करायला अक्कल नव्हती का? याच्या अगोदर ते विरोधी पक्ष होते ते, तो त्यावेळेस ते म्हणत होते की बा ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्जमाफी करा. अरे बाहेर खावच्या आहोत, तुम्ही आजच्या तारखेला मुख्यमंत्री आहात ना, तुम्ही काय शेण खाता का? मग तुम्हाला काय एवढी अक्कल नाही आहे की आपण बोललेलो आहे की आपण लोकांचं मत मागताना म्हणलेलो आहे की या ठिकाणी तुम्ही आम्ही तुमचा सातबारा कोरा कोरा करू.
आम्हाला आता
मग सातबारा कोरा करायला कोणी दुसरं येणार आहे का? आम्ही उद्धव साहेबांच्या नेतृत्वात काम करतो, आम्ही शेतकऱ्याची पोरं आहे, आम्हाला अभिमान आहे. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंची संकल्पना होती 80% समाजकारण आणि 20% राजकारण. त्या भूमिकेतून ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्यांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिला निर्णय घेतला की तो शेतकरी कर्जमाफीचा सरसकट 2 लाखापर्यंत त्यांनी कर्जमाफी केली. शेतकरी बांधवांनो, त्यावेळेस कोणतीही निवडणूक नव्हती, कोणाला मतदान मागायचं नव्हतं, काही नव्हतं. पण योगायोगाने आपल्या दुर्दैव भाग्य की त्यावेळेच्या नंतर कोरोना लागला. त्या कोरोना काळामध्ये या ठिकाणी सगळ्यात चांगला सांभाळणारा माणूस जर असेल तर हे मी नाही म्हणत आहे, टाइम्स ऑफ इंडियानं मान्य केलं, या ठिकाणी ब्रिटन सारख्या देशाने मान्य केलं की उद्धव ठाकरे साहेबांनी मान्य केलं. 5 रुपयामध्ये शिवभोजन थाळी त्या ठिकाणी प्रत्येकाच्या अन्न शिजवून 5 रुपयामध्ये खाऊ घातलं. अगोदर फुकट खाऊ घातलं, त्यानंतर 3 महिन्यानंतर शहरी भागात ते 5 रुपये केलं. अरे या सरकारने काय केलं? या सरकारने 2,500 रुपये आणि 5 किलो धान्य, लाज वाटायला पाहिजे. 5 किलो धान्य, 5 किलो तर आमच्या घरामध्ये आमच्या आई बहिणी ज्या माता भगिनी आहेत त्या 15 किलो 20 किलो धान्य ते सहज देऊन टाकतात त्या बांधावरती. पुढे कोणी जरी आलं तर त्याला चालता चालता देऊन टाकतात. अरे तुम्ही या दात्या शेतकऱ्यांना तुम्ही 5,000 रुपये दिले, त्या ठिकाणी त्यांची जमीन होऊन गेली, त्याला 37,000 रुपये देत आहे. त्यांना लाज वाटली पाहिजे. 37,000मध्ये सरकारी इस्टिमेट जर बनवलं तर 10 बाय 10चा गट्टा बनण्यासाठी आपण गावागावामध्ये ग्रामपंचायतचे सरपंच असतात, 49,000 रुपये घनकचरा व्यवस्थापनामध्ये तुम्ही जो गट्टा बनवला त्याच्यासाठी 49,000 रुपये खर्च येतो. आणि 1 एकर शेतामध्ये माती भरण्यासाठी 37,000 मध्ये होती. त्या ठिकाणी 18,000 रुपयामध्ये 18,000 रुपये हेक्टरी देण्याचं कबूल केलं. 18,000 रुपयामध्ये काय होतं मित्रांनो? 1 एकर सोयाबीन पेरायचं तर त्या ठिकाणी 3 खताच्या बॅगा लागतात आणि 2 सोयाबीनच्या बॅगा लागतात, त्याची किंमत सुद्धा 20,000च्या पुढे जाते. त्यामुळं हा जो लढा आहे, हा लढा तुमचा आमचा आहे, शेतकऱ्याचा आहे. मी माननीय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचे खूप आभार मानेन, कारण ही सुद्धा 80% समाजकारणाची भावना आहे. त्या ठिकाणी आज कोणी बोलायला तयार नाहीये. आज सगळे भाजपच्या मागे पुढे चपला बुटा पुसण्यामध्ये मजबूत आहेत, परंतु आज उद्धव साहेबांनी आपल्याला या ठिकाणी हे व्यासपीठ निर्माण करून दिलं की हे व्यासपीठ यासाठी आहे जोपर्यंत आपण बोलणार नाही तोपर्यंत सरकारला जाग येणार नाही आणि सरकारला जाग जर येणार नसेल तर आपल्याला भांडल्याशिवाय राहणार नाही. कारण एका ठिकाणी माता भगिनी आहे, जर समजा लहान मुलं असेल तर ते जर रडलं नाही तर ते रडल्यानंतर ते त्यांना भूक लागली कळत नाही, पण ते फार काळ जर रडलं नाही तर त्या आईला त्याचं ध्यान येतं की आज आपलं बाळ का रडलं नाही, कारण त्या आईला त्याची जाणीव राहते. आपण जर काहीच रडलो नाही तर या सरकारला काही जाणीव येणार नाही, त्यामुळे आपल्याला रडावं लागेल. आणि त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की येत्या 11 तारखेला 11 वाजता आपण विभागीय आयुक्त कार्यालयावरती मोर्चा नेणार आहोत. त्याचे नेतृत्व माननीय उद्धव साहेब ठाकरे साहेब करतायत, त्यानंतर त्याचे संयोजक माननीय खैरे साहेब आहेत, माननीय अंबादास दादा दानवे साहेब, माननीय उदयभाऊ राजपूत साहेब आहेत. आपण सर्वांनी, आम्हाला कल्पना आहे तुमच्या मनात रोष आहे, परंतु तुम्हाला येण्यासाठी जे भाडं तोडं गाडी घोडं ही उपलब्धता आम्ही करू शकत नाही. परंतु तुम्हाला मी विनंती करतो, आपले 50% नातेवाईक लोक शहरात राहतात, आपल्या दवाखान्यामध्ये शहरामध्ये जावं लागतं, आपल्याला काही जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयाला शहरामध्ये जावं लागतं. आपण त्या दिवशी मुद्दामून आपला वार चुकून त्या दिवशी तुम्ही 11 तारखेला 11 वाजता आपल्या आयुष्यातले 2 तास तुम्ही द्यावे ही तुम्हाला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर मी कन्नडचे माजी आमदार उदयसिंग राजपूत साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.